भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव बारस्याच्या कार्यक्रमात दारू पिऊन पाहुणे आले व चिमुकल्या जीवाचे अबोल दुःख नाही कळले. भगवंताला क्षमा मागून तीर्थ देताच चिमुकलीचे रडणे थांबले. माझे नाव सचिन वामनजी कावळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव मार्गात आल्यानंतरचा दैवी शक्तीचा अनुभव सादर करीत आहे. आम्ही मार्गात येण्याच्या अगोदर माझ्या कुटुंबात एकूण आठ सदस्य राहत होते. आईवडील, आम्ही तीन भाऊ आणि तीन बहिणी असा आमचा मोठा परिवार होता. मार्गात येण्याच्या आधीच मोठ्या भावाचे आणि मोठ्या बहिणीचे लग्न झाले होते. नंतर माझ्या दुसऱ्या थोरल्या बहिणीवर खूप दुःख आले आणि माझ्या भावाला दोन वर्ष झाले तरी एकही मूल बाळ झाले नाही. माझ्या वहिनीला सुद्धा बाहेरच लावलेलं होते. तेव्हा माझ्या भावाची खूप इच्छा होती की आपण मार्गात प्रवेश करूया, परंतु माझी आई ही गुरुमाऊली यांची भक्त होती. त्यामुळे आई मार्गात येण्यास नकार द्यायची. परंतु मुलीच्या जीवासाठी आईवडील मार्गात येण्यास तयार झाले. तेव्हा आम्ही मार्गदर्शक काकाजीकडे जाऊन आमची सर्व आपबीती सांगितली आणि कार्याला सुरुवात केली. मार्गात प्रवेश करण्याच्या आधीच माझ्या भावाला मुलगी झाली होती. त्या छोट्याशा मुलीवर सुद्धा तांत्रिकाने वैद्यवानी लावली होती. मार्गात आल्यावर ती पण छान खेळू लागली. नंतर आम्ही तिच्यासाठी नामकरण सोहळा ठेवला. तेव्हा आम्ही मार्गात नुकतेच आलो होतो. तर झाले असे की ज्या दिवशी नामकरणचा कार्यक्रम होता त्या दिवशी आमच्याकडे आमचे नातेवाईक आले. तसेच माझी मावशी आणि काकाजी सुद्धा आलेले होते. माझ्या काकाजींना दारूचे व्यसन होते. जेव्हा नामकरण कार्यक्रम सुरू झाले तेव्हा ती छोटीशी मुलगी खूप रडत होती. आम्ही तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करीत होतो, परंतु ती कोणाजवळच राहत नव्हती. कारण माझे काकाजी हे दारू पिऊन त्या कार्यक्रमात आले होते. ही चूक कोणाच्याच लक्षात येत नव्हती. तेव्हा काही वेळाने आमची चूक लक्षात आली की काकाजी दारू पिऊन आहेत. म्हणून मग लगेच आम्ही मार्गदर्शक काकाजींना फोन केला आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी सांगितले की भगवंतासमोर ज्योत लावून माफी मागा आणि तीर्थ बनवून बाळाला पाजून शरीराला लावून द्या. काकाजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तसेच केलं. तेव्हा ती शांत झाली आणि झोपी गेली. पूर्ण कार्यक्रम आटोपतपर्यंत आम्हाला काहीच त्रास दिला नाही आणि आज ती पहिल्या वर्गात शिकत आहे.
तसेच एक छोटंसं अनुभव माझ्या दुसऱ्या थोरल्या भावाचं सांगू इच्छितो. माझा भाऊ हा गोंदियाला राहतो. पुष्कळ वर्षांपासून तो बाहेर राहायला गेला आणि त्याच लग्न होईपर्यंत तो फक्त शब्दावर होता. दोन हजार चौदा या वर्षी त्याचं लग्न राजोल्यावरून झालं. पहा सेवकांनो, आपल्या मार्गात शब्दाला किती महत्त्व दिले आहे. थोडक्यात सांगतो. भावाचे लग्न झाले आणि दोन ते चार दिवसांनी माझ्या भाऊजींनी सहज माझ्या वहिनीची गंमत केली की माझी मुलगी आणि माझ्या मोठ्या भावाच्या मुलीला गोंदियाला शिकण्यासाठी पाठवू. तेव्हा लगेच माझ्या नवीन वहिनीने माझ्या भाऊजीला म्हटले की बाप्पा, बाप्पा मग तर आम्हाला मुलं करण्याची काही गरजच नाही पडणार. पहा सेवकांनो, हे शब्द बाबाला आवडले नाही. खरोखरच लग्नाला अडीच वर्षे होऊन सुद्धा माझ्या भावाला मुलं बाळ झाले नाही आणि माझ्या भावांनी मुलं बाळ होण्यासाठी खूप पैसा खर्च केला. कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये खर्च केले. तरी सुद्धा आराम काहीच नाही. कारण बोलण्यात चूक झाली होती. त्या चुकीकडे कोणाचे लक्षच नाही. काही दिवसांनी ही चूक माझ्या मोठ्या भावाच्या लक्षात आली आणि एके दिवशी माझ्या मोठ्या भावाने त्यांना गावी बोलावले आणि मार्गदर्शक साहेबांना घरी बोलावून माझ्या वहिनीला सर्व हकीकत विचारली. झालेल्या चुकीची माफी मागायला लावली आणि त्यांचे कार्य गोंदियातून आहेत त्यांना सुद्धा माफी मागायला लावली. तेव्हा माझ्या वहिनीला काही दिवसानंतर मुलगा झाला, तो आता सहा महिन्याचा आहे. बघा, एका छोट्याशा शब्दांमुळे किती दुःख सहन करावे लागतात, हे आम्हाला या अनुभवातून समजून आले. या दोन महिन्यात मला आलेला अनुभव सांगू इच्छितो. मी मौदा आश्रम या ठिकाणी रात्रीला सेक्युरिटी गार्डची नोकरी करतो आणि दिवसाच्या वेळेस पार्ट टाइम इन्शुरन्स ऑफिसमध्ये नोकरी करतो. अचानक एक दिवस माझ्याकडे एक हजार पन्नास रुपये होते आणि मला एक हजार रुपये बँकेत डिपॉझिट करायचे होते. तेव्हा मी पैसे घेऊन एस बी आयच्या एटीएममध्ये गेलो. तेव्हा मी पैसे एटीएममध्ये टाकले. तिथून आठशे रू एटीएममध्ये जमा झाले आणि दोनशे नऊ रू वापस आले. मी तीन वेळा प्रयत्न केले तरी सुद्धा ते पैसे जमा होत नव्हते, कारण बाबा माझी परीक्षा घेत होते. तेव्हा मी दोनशे रुपये खिशात ठेवले आणि ऑफिसमध्ये परत आलो. नंतर काही वेळानंतर माझे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री शंकरजी ढोमणे आणि सेवक श्री दिलीप वैद्य हे आश्रममध्ये आले होते.
तेव्हा त्यांचा मला फोन आला आणि ते मला विचारू लागले की सचिन तू कुठे आहे? मी म्हणालो, ऑफिसमध्ये आहे. जेव्हा ते माझ्याकडे आले मी त्यांना म्हणालो की चला आपण चहा वगैरे घेऊ. तेव्हा त्यांनीच मला म्हटलं की चहा वगैरे नाही घेऊ, आपण नाश्ता करू. आमचे मार्गदर्शक काकाजी हे कोणाकडूनच चहा किंवा नाश्ता करत नाही. नंतर आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो आणि नाश्ता वगैरे केला आणि पंच्याण्णव रुपये बिल निघालं. जेव्हा मी बिल द्यायला गेलो तेव्हा माझ्या लक्षात आले की माझ्याजवळ पन्नास रू राहिले होते. म्हणूनच माझे दोनशे रुपये एटीएममध्ये जमा झाले नाही. तेव्हा मला खूप आनंद वाटला की खरंच बाबा हे कोणावरच संकट येऊ देत नसतात. या अनुभवाचा उद्देश म्हणजे की भगवंताला माहीत होते की आपलेच सेवक दादा यांच्याकडे येणार आहेत आणि याला पैशाची गरज नक्कीच पडणार आहे. म्हणून सेवकांनी कोणतेही कार्य करताना विचार करूनच केले पाहिजे आणि तत्व, शब्द, नियमाने वागले पाहिजे. मी पण तत्व, शब्द नियमानेच वागेल. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान baba hanumanji व महानत्यागी baba jumdevji यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सचिन वामनजी कावळे. पत्ता मु. पो. राजोला, ता. कुही, जी. नागपूर. सेवक क्रमांक एकतीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी. मार्गदर्शक श्री शंकरजी ढोमने. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.